शारदा संकल्प प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक अकरा च्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा शारदा संकल्प प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक अकराच्या वतीने आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून गोकुळनगर येथील वर्धमान हॉल येथे सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान सदर योग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक कृष्णा पाटील, माजी नगरसेविका नंदा पाटील, भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर सरचिटणीस सचिन पाटील यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी अंबिका योग कुटीरच्या प्रतिनिधींनी प्रात्यक्षिकं दाखवून सर्वांना योगाचे धडे दिले. तसेच उपस्थित स्त्री पुरुष सर्वांनी योग करून तसेच उपस्थित स्त्री पुरुष सर्वांनी योगा करून कार्यक्रम उत्कृष्टरित्या संपन्न झाला. सदर कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं एक पेड माँ के नाम या संकल्पनेनुसार माजी नगरसेवक कृष्णा पाटील, माजी नगरसेविका नंदा पाटील यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांना शाल तसेच आंबा, पिंपळ, बदाम यांसारखी झाडे भेट म्हणून देण्यात आली. तर महिलांना वटपौर्णिमेच्या निमित्ताने वडाची झाडं देखील भेट म्हणून देण्यात आली. तसेच या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल सर्वांनी नगरसेवक कृष्णा पाटील आणि नगरसेविका नंदा पाटील यांचे आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ठेव खालीच ठेव, नंतर उचलते. दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग साधण्याचा कार्यक्रम प्रभाग क्रमांक अकरामध्ये शारदा संकल्प प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अंबिका योग कुटीर या संस्थेकडून शिक्षक आणि सहकार्य करून कार्यक्रम पार पडला. भारत देशाला व जगाला शारीरिक आरोग्य करण्याकरता हा जागतिक योग दिन म्हणून साजरा करत आहे. ही संकल्पना मोदींजींनी दोन हजार चौदाला मांडली. या संकल्पनेतूनच आज त्यांनी आवाहन असं केलं होतं की प्रत्येकाने एक आईच्या नावाने तरी झाड लावा. तोही संपर्क तोही अभियान आम्ही आज राबवलेला आहे.
आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केल्याप्रमाणे संपूर्ण देशामध्ये आज सर्वत्र योग दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय. सर्वांना आपल्या सर्वांना आपल्या सुरक्षा तब्येतीसाठी स्वस्थ राहा मस्त राहा यासाठी मोदींनी सर्वांना आवाहन केलं आहे. त्या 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 दृष्टीने आज सर्व सगळीकडेच योग दिन साजरा केला जातोय. आज आमच्या प्रभागात प्रभाग क्रमांक अकरा तर्फे आज आम्ही योग दिन इथे साजरा के करत आहोत. आणि एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आम्ही मोदींनी आवाहन केल्याप्रमाणे एक झाड आपल्या आईसाठी यासाठी आम्ही योग दिनाच्या योग दिन साजरा केल्यानंतर आम्ही सर्वांना एक झाड भेट म्हणून दिलेलं आहे.